नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज malewadi nagarparishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या भाजप व महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष palakmantri नामदार jaykumar gore यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत maji aamdar ram satpute यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. यावेळी भाजप व महायुतीचे उमेदवार, अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार puja kotimire बोलताना म्हणाल्या,
सर्वप्रथम मी सगळ्यांना विनंती करते, हात वर करा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आज अकलूज नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी व महा mahayuti उमेदवाराच्या prachar शुभारंभासाठी सर्वप्रथम मी शिव, शाहू, फुले, आंबेडकर आणि माता अहिल्यादेवी होळकर यांना वंदन करते, विनम्र अभिवादन करते आणि आपल्या नगरीच्या ग्रामदैवत माता अकलाई देवीला नतमस्तक होते आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थित मान्यवर माता भगिनींचे स्वागत करते. मी एक सामान्य परिवारातली महिला आहे. माझ्या घरात कोणताही राजकीय वारसा नाही. माझे सासरे shailesh kotmire साहेब हे वरिष्ठ शासकीय अधिकारी म्हणून रिटायर झाले आहेत. आमचा कोतमिरे परिवार हा सुसंस्कृत व उच्च शिक्षित आहे. मी स्वतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून एम कॉम हे शिक्षण घेतले आहे. अकलूज नगरपरिषदेसाठी माझ्या सामान्य महिलेला भारतीय जनता पार्टीने अकलूजच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि आपली सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते. माझ्यासाठी उमेदवारी अकलूज परिसराचा विकास करण्यासाठी मिळालेली एक संधी आहे. भारतीय जनता पार्टीचे केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, म्हणून अकलूजच्या विकासाच्या प्रवाहात आणायचे असेल तर अकलूजच्या नगर परिषदेवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे. आपल्याला भाजप व महायुतीचे नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून आले पाहिजे, ही आता आपली जबाबदारी आहे. राजकारणात कोण काय म्हणते हे माझ्यासाठी महत्त्वाचे नाही, तर मला अकलूजला शिक्षण, आरोग्य.
पाणी, वीज, स्वच्छता आणि सर्वांगीण विकास करायचा आहे आणि हे भारतीय जनता पार्टीशिवाय शक्य नाही. भारतीय जनता पार्टीला एकदा या नगराध्यक्ष पदावर सत्ता द्या. या अकलूजला रोल मॉडेल बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज अकलूजमधल्या रस्त्यांची जी दुरवस्था आहे, चार चार दिवस पाणी येत नाही, शहरातील गटारांची दुरवस्था आहे, माता भगिनींसाठी स्वच्छतागृह नाही. ही परिस्थिती सुधरवायची असेल तर भाजप व महायुतीची सत्ता पाहिजे. अकलूजकरांनो, तुमची सून म्हणा, तुमची बहीण म्हणा, तुमची मुलगी म्हणा, मला एकदा संधी द्या, एकदा मतदान द्या, ही हात जोडून विनंती करते. या शहरात हजारो लाडक्या बहिणी आहेत, त्या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करणार आणि ज्या ज्या माता भगिनी या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत त्यासाठी निवडून आल्या आल्या नगर परिषदेत एक स्वतंत्र कक्ष स्थापन करून त्यांना मदत करण्याची विश्वास मी आपल्याला देते. अकलूजच्या जनतेला मी एक विनंती करते, मला एक संधी द्या अकलूजच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मला एक संधी द्या स्वच्छ व सुंदर अकलूज बनवण्यासाठी, मला एक संधी द्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी, मला एक संधी द्या विकसित अकलूजसाठी. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. मला आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.